आता पांडू होता, पूजा होती, आई होती, पण कोणाला त्यांनी सांगितलं नाही.
बाबू माझा उपाशी होता दोन चार दिवस.
दोन चार दिवस झालं उपाशी होती.
पाण्याचा टिपका पण नव्हता ते.
किती वाजे होती अगं?
पहिलीच बार आहे सकाळपासून.
होय का?
वेळभर बी ताप दिलाय तिने.
कधी देत नाही, पहिल्यांदाच वैताग दिलाय.
ह्यांना विचार, ह्यांना आहे माहिती.
लय त्रास दिलाय आज.
देवीला तिथनं देवीला तेल ओतून अंगाला घेऊन आलोय. ही बघा हिला लावलाय. आणि आईला सांगतो आता समध्यांना तू लावून घे. इकडं पाठीमागं डॉक्टर
हात नका.
को घरी वय पोटात दुखतंय का? उचमळतंय का?
नाही.
तर हॉस्पिटलचं डिपॉझिट भरायचं बरं का मित्रांनो. तर हे पैसे आहेत बरं बघा. तर पाच हजार रुपये डिपॉझिट भरायला सांगितलं. तर हे तर आहे हॉस्पिटलचं काउंटर आहे डिपॉझिट भरायचं. तर इथं डिपॉझिट भरून घ्यायचं.
तुमचं बाळाचं वय किती?
आठ मानसी मानसी Somnath Waghmare
आठ का एक?
वर्ष.
हा, आमच्याकडे आठ तास, आठ दिवस, आठ महिने, आठ वर्ष आहे म्हणून विचारतो, कारण ते प्रत्येक वेगवेगळ्या ह्याला घेतात ना डिपार्टमेंटला.
होय, हां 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 बरोबर आहे.
तिथलं हॉस्पिटलचं मेडिकलचं वेगळं.
तर फायनली बघा पाच हजार डिपॉझिट भरल्यात. संध्याकाळ पावती येईल रिसिटला तुमच्या वर फाईलला लिहून घेतलंय. तर चाललोय मी आता. इकडं गेट आहे मेन. दुर्गे माव इकडं बसलाय. दुर्गे माव आला का आला का आला का आला का आला. चला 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 चला
हो, ते कोणाच्या पण गाड्याच उडतीस, बसूनच दे ना कुठं थांबा.
चला. आपली गाडी कुठे इकडं बघा, इथं गाडी लावली. तर चला मित्रांनो आता निघतो आम्ही घरी. डुग्याला तर काय कुठं पण मॅच होतं या.
दहा अकरा वाजले का हो?
नऊ वाजल्यात आताशी, नऊ पस्तीस साडे. ए चल डुगा
असं वाटतं लय टाइम झाला.
थांब्या.
ते कोणाच्या पण गाड्यांना काय करते म्हणून तिकडं बसवते.
हा ती ती तर मित्रांनो हे बघा दिवसभर सकाळी गावाकडे गेलतो मी आणि आता आलो मी. संध्याकाळचे अकरा वाजलेत. आणि आले आले तुम्हाला सांगतो प्रियंकाने मला तुम्हाला सांगतो सांगितलं की मला भूक लागली आहे, सकाळ पोरगी त्रास देते दुर्गा, मला काहीतरी खाऊ आणा. आता पांडू होता, पूजा होती, आई होती, पण कोणाला त्यांनी सांगितलं नाही. मलाच का सांगितलं? कारण नवऱ्याकडनं आशा राहणार ना काय खायचं म्हणलं तर. मग मी पण त्यासाठी तुम्हाला सांगतो अख्खी बारामती फिरलो पण हो का अंधार झाला, कुठंच मला काय भेटलं नाही, कुठंच. वाईट वाटतंय. राधूने पण मला ज्यूस सांगितला. मग इथं मेडिकल आहे, मग हे मेडिकल एक उघडं दिसलं, ओम पण मागं लागलाय. मग त्यासाठी मी तुम्हाला सांगतो ही कॅडबरी, हे चिक्कू आणि मँगो असं तीन ज्यूस घेतलेत मी ह्यांना.
तर हे ज्यूस घेऊन निघालोय. तर चला तुम्हाला मी दाखवतो. दुर्गा माऊ पण रडत होता. दुर्गा माऊला तुम्हाला सांगतो लॉलीपॉप आणून दिली, थोडं सांभाळलं. राधू पण पप्पा पप्पा करत होते. राधूपाशी गेलो, तिला जवळ घेतलं, तिला बरं वाटलं आणि ओम मागं आलाय बघा. तर चला आता पूर्ण बारामती तर बंद झाली, फक्त मेडिकल असलंच तुम्हाला दिसणार. तर ह्या मेडिकलमधनं घेतलं, ओम आलाय. दर ओम हे चल हातात. तर चालू आता आम्ही हॉस्पिटलला. तर चला, वडापाव सांगितला होता त्याने आणला. वडापाव आता असतो का संध्याकाळ? कुठंच नाही. तर चला चाललोय गाडीवरती. बघा कसं बघा, ज्यूस घेतलंय, कसं पळायला लागला. हा चल, नुसतं मागं पाहिजे पप्पाच्या. आता हॉस्पिटलमध्ये पोचलोय.
लय जीव खाल्लाय ह्याने माझा.
काय काय केलं ह्याने मला सांग.
ह्याने अहो दुपारपासून उगाच उगा रडतीय.
हां हां
निमित्त झालंय फक्त त्या रूम मध्ये जाऊन द्याय नाही मला.
होय, त्या रूममध्ये जाऊन द्यायचं निमित्त नुसतं झालंय तिला.
हा नुसतं निमित्त झालंय.
हां,
मला चिटकते, मला ती राधू रडते तिकडे तिकडे मम्मी घरी जाऊन द्यायना राधा आणि ही सोडा ना मला इथं.
लय लय रडते हा. मग काय हिचा हिचा आवाज ऐकून काय झालं?
आत्याला घ्या म्हणते तर आत्याकडे पण जायना.
हिचा कोणी आवाज ऐकला हिचा?
हे जाय डॉक्टरने आवाज ऐकला आता.
आणि काय केलं टोपणात?
लय वेळा झाला रडत होती. तुम्ही मेडिकलला गेल्यापासून रडते.
म्हणजे लय रडत होते, हे आवाज ऐकून वरच्या डॉक्टरने काय केलं, एका टोपणामध्ये औषध दिलं.
वरती आवाज दिला, औषध दिलं त्यांना. म्हणलं कशाचं ते, म्हणलं पेशंट आहे. म्हणलं किरकिरच आहे का?
हां हां आणि
म्हणलं हा. मी म्हणलं स्वतः म्हणलं किरकिरच आहे का?
हां
त्या सांगा ना. म्हणलं हा किरकिरच आहे, झोपते म्हणलं. ही झोपायचं साहित्य
आणि ते बघितलं कसे करते.
आहे का आहे का? ही दुपारपासून रडत रडते, मला लय वैताग दिला ह्यानं.
हां हा जा दे.
थांब चल, पाजायचंय दीदीला हे, थांब. ए वो ह्याच्या पुढे काम नको रे बाबा, हिला लागते निमित्त रडाय नुसतं.
होय, ही राधाला द्यायचं
हा राधूला द्यायचंय.
डॉक्टरला विचारलं.
हा चलत
कुठं आहे निघा नाही की?
राहू द्या, थांबा, लय गार असेल ते.
पण ही निघा नाही की
आणि इकडं हिला पण पाच एकर पाच ही ही
ह्यांच्याकडून फोडा. हिला वे दाव्याने धरून बांधून ठेवा, इतका वैताग दिलाय ह्यांना.
हिला ना.
माहिती होय ताई कसं केलं ह्याने मला दुपारपासून आज.
होय, डॉक्टरला म्हणा हिला झोपीचं औषध दे म्हणा.
खाते चार खायला चारते तरी खात नाही.
नाही, ते मनानेच वर्ण सिस्टर पैसे तर त्यांच्या पैसे दिलत, किरकिरेचं टोपण दिलं ते मनानेच.
ना माहिती की आत्यांना, आत्या होत्या की आम्हीच तिघीने पाजले औषध, तर का त्यांनी आणून दिलं,
सरांनी ऐकले आवाज दिला की.
पोरगी
त्यांनीच आणून दिलंय.
तुम्ही दिलत का?
कवापासून रडते, अहो इळभर नुसतं.
हा
होय,
होय, इळभर बी ताप दिलाय तिने.
कधी देत नाही, पहिल्यांदाच वैताग दिलाय.
ह्यांना विचार, ह्यांना आहे माहिती.
लय त्रास दिलाय आज.
हा, त्या
आणि ती
का
पोर त्या
म्हणते
त्यांनी
त्या ती दुखण्यात पण त्याच्याकडे बघू का ह्याच्याकडे बघावं.
आणि ती पोरगी म्हणते मम्मी जाऊ नका, आता काय करू मी. तिला दोन दोन मिनिटं तिच्यापासून येते उठून.
तो खो गेला गो. अरे आजी ती काकू नको म्हणू.
ए मध्ये
ही पोरगी तुमच्या हवाले करते, रडा झोपा काही करा दिवसभर. तर सकाळी कधी दोन चार घास खाल्लं तर आणखी पोटाला काय नाही.
काय कर, ह्यांना घेऊन जा तू घरी.
अकरा वाजलं तरी
पप्पा काय
होय रे, ह्यांना घेऊन जा घरी.
हा. हा, तू राहायची होय एकटी.
हा मी रात्री येते, मला कोण खाते मी झोपते राधा पाहिजे.
नको राधो मम्मी मम्मी पप्पा पप्पा करते बाबा. तो काय तुझ्या बापाने खाल्लं होतं भाग नाही. ए काय यार पटायचं लागा
मामा मी काढून देऊ.
बरं खाऊ भाकरी चल.
ते किरकिरीचं औषध हिच्या डोक्यावर
दिलं दिलं पाच ते
वाजलं की झोपला आता थोड्या वेळात.
पाजा मोठं औषध हे झोपतंय वय तवा.
पप्पा काढून द्या.
बारा आणि एक वाजता झोपते, आता साडे अकरा वाजले.
पप्पा काढून द्या
काय पावणे
खाऊन दे आता तरी.
की.
बारा वाजत आले ते आता,
हा
हो
पावणे बारा.
कसा वेळ जातोय तेच कळ नाही. तर कानातलं पाडलं बघा हिनं माझं.
पप्पे काढून द्या ना मला.
हो का माझं कानातलं पाडलं.
ए दर राधूला दे आहे.
काढून द्या पण तो पण काढून.
दे मी देते हिला, घ्या मी देते राधाला. ए गब्बस तुझं तू पी गब्बस, जरा जरा नीटनाटक राहतो.
माझी वाला आहे.
माझं कानातलं पडलं ह्या पोरीनं.
बघितलं आईचा नुसतं रटा चालू आहे जेवणावर.
काय तुम्हाला जेवा जेवा म्हणतो, जेवा रातच्या बारा वाजले जेवा नाही, माणसं झोपली.
बघितलं का विचार पिचार करत नाही काय नाही, एकटीच चालू आहे. म्हणते का पोरा जेवायचं का तुला काय नाही.
होय अजून कसला ह्याला म्हणायचं.
हा सांगितलं की आता.
बघा की बघितलं बघा मेथी भाजी न हेन तीन भाकरीन फिकरीन चालू या.
हा तुम्हाला दोन तास झाला म्हणते जेवा जेवा, एक बी आहे ना जेवायला.
जेव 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 सर बघू दे. राधू बरं वाटतंय का आता तुला? हा ते काय घेतंय?
आता घरी
हात नको लावू, हात नको लावू.
हा को घरी वय पोटात दुखतंय का?
आता घरी चला.
उचमळतंय का?
नाही दुपारी दुखत होतं, आता बरी वाटतंय.
नाही ना. ए मामा तू मागे सर मागे सर.
जेवण केल्यापासून जरा हसते खेळते चांगली.
काय मोठी नाही सांगितलं. धरती मी ढुमुक ढुमुक लोक मी पेले.
धर
माझे पोट बरे तब्येत पण बरी.
हे धर
नको माझे पोट बरं माझी तब्येत पण बरी. बाबा पप्पा मी त्याला सांगते की औषधाने ह्याच्यात टाकले त्याच्यामुळे ते
तुझ्यावर पेन आहे ते ऐका, ते मगाशी म्हणत होते म्हणून ते पेन आहे.
मग कशी माझी ढुमुक ढुमुक पेट होते रे.
भांडणं करतात
डुग्या माव
दुर्गा बघ ना कशी करते तिला उष्ट त्याच्यात टाकते पिती जपी आता
धर डुग्याला पाच पी.
जरा
चला
देते की थांब की कळ कुठले वाईट आहे दुर्गा.
तुला लावायचा मी मी आता कस आता मग तुला द्यायचं पप्पाला द्यायचं. काल मी पप्पा बोलताय नाही पप्पा ते बोलते मला पण असं करायचं.
हम्म, लावायचे त्याला पाहिजे तुला पण लावायचे. कसा गेला पळून बघितलं लगेच त्याला लावायचे म्हणलं की.
हो कसं होतं मग.
हम्म.
हा डाग हो कसं मला फुल खाऊ ज्याला का
चिकट झाले आम्ही.
बसते गप. पण हिने येताना आणू नाही का तिला टी शर्ट आणावं, असली फ्रॉक घालून आली. जरी स्वेटर घाला आता.
तो तिथे त्यांनी सांडलं वाटलं ते.
सर ओम. तर आता मित्रांनो राधू जेवण करते, बाहेर बसलो आम्ही सारेच.
तिला भूक लागते आता सारखं.
बघितलं? हा भूक लागते आता.
मगाशी पण चारलं.
काय काय खाल्लं राधू तू आज? वरण भात, फ्रूट्स, नारळ पाणी, सफरचंद आणि बघा आता डाळ भात.
नारळ नारळाचं पाणी, भात आहे, नारळ भात.
बाबू माझा उपाशी होता दोन चार दिवस, पाण्याचा टिपका पण नव्हता ते.
दोन चार दिवस झालं उपाशी होती. आता तुम्हाला सांगतो बाबा मस्तपैकी जेवायला लागले. मग आता शिक समजायचा जीवा जीव आला बाबा, बरं वाटायला लागलं. मग दुर्ग्या आणि ओमा, ओमा पलीकडे जाऊन बस तिच्या.
अहो दुर्गा तिकडं जायसाठी, ह्याच्याकडे जायसाठी रडत होती.
हा ओमा आणि दुर्गा समदे आले तेव्हा राधू हसायला लागले.
ए बाई नाही, तू नाही, तू तू झोप. तुझं नाव तू तुला नाही, तू गप गुणाने जीव खाल्ला इथं माझा.
हे तर निवळ भूतच आहे, भूत आहे बघा. आई चारते.
अहो मोठी असते ना दोन सबक देऊन ह्याला झोपवलं खरं. ह्याला तरी हाणता येतं, ह्याला नाही ना हाणता येत.
ओमा घर नाही, सकाळ तर सहाला उठवते ती. झोप झोप डोळ झाक.
झोप बारा वाजता झोप.
नाही तुझ्या संग.
झोप भात खायला परत खा.
पाणी पाणी जा पाणी.
मी देवीला गेलतो करमाळ्याच्या कमला भवानी देवीला, तिथनं देवीला तेल ओतून अंगारा घेऊन आलोय. ही बघा हिला लावलाय. आणि आईला सांगतो आता समध्यांना तू लावून घे. इकडं पाठीमागं डॉक्टर
ऐका ना, तिला खाली न्या तुम्ही जरा फिरवा आणि अर्धा तास येऊच नका.
कोणाला?
त्या बाळाला.
तिला तिला का हिला वय
अर्धा तास येऊच नका तुम्ही.
दोन टोप ना औषध दिले तरी हिला काय झोप येईना.
तसली गुंगीचं औषध आहे का?
तेच पाजलंय किती देता हो का देता
दिलंय की दोनदा दिलंय.
झोपेचं औषध,
बाटली बरं एकदा.
त्याला काय माहिती दिलेलं.
झोपेचं औषध दे हिला.
दोन टोप न पाजल्या तर आताच्या आता.
किरकिर. चला चला बाहेर.
माझं बाब
काय झालंय तिला? काय काय ती आईपासला गण लाव तिला.
लावलाय की मग
ती पुसला. काय झालंय चिमणीला? काय काय
कालव्यामुळे तशी करते काय माहिती, झोपना इरबळ पण नाही झोपली.
ही पण अडवणे करते. हे काय काय करा.
गप गप.
ही पण बाबा काय किती वेळ.
तब्येत
संध्याकाळचे आता बघा किती वाजल्यात, बारा वाजून किती वाजल्यात, बारा,
एक वाजले.
एकला पाच कमी.
हा एकला पाच कमी, बारा चोपन्न. आणि आताशी प्रियंका जेवते. कशी किती वेळा जेवते अगं?
पहिलेच बार आहे सकाळ.
होय का? आताशी डुग्या माव झोपलाय बघा. आ इकडं डुग्या मावला झोपवलंय. बघितलं, औषध पाजलंय तिला गुंगीचं.
पोरीने बरं वाईट केलं बाबा. आता कसं रडत होते रात, काल बरं रडत होते आज.
हा तिला तसलं औषध पाजलं.
ते राधा राहिली लांब, पण ह्यांचाच वायता होता.
आहे तर झोपले झोपतो.
झोप तिच्या शेजार, तिला आड्याला ढकल आणि तिथे झोप.
जेव.
म्हणजे
जेवले मी. बरं झालं. ओम्या पण झोपला.
जेवण त्या डब्यात शेंग आहे बरं का, सकाळची पातळ शेंग कशी असली तर. हां,
तेच घेतले.
काय केलं?